थंडीच्या दिवसात असं गरम गरम थालीपीठ खाण्याची मज्जा काही औरच. त्यासाठी किचनमध्ये असलेली सगळी पिठं घ्यायची, ती छान एकत्र करायची, त्यात मसाल्याच्या डब्यातील सगळे मसाले घालायचे, त्याचसोबत आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याचं वाटण करायचं आणि ते सुद्धा घालायचं आणि एक जीव करून घ्यायचं. मग सुती कापड घेऊन ते थोडंसं ओलं करून हळूवार हातानं त्यावरती थालीपीठ थापायचं. तवा गरम करायचा, त्याच्यावरती छान तेल टाकायचं आणि छान खरपूस होईपर्यंत थालीपीठ भाजायचं. हे घ्या, गरमागरम थालीपीठ अगदी तयार आहे. तुम्हाला हवं तर पिठात तुम्ही थोडंसं लिंबू आणि साखर सुद्धा घालू शकता. कसं वाटलं, आवडलं की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.